मित्रांमध्ये गंमत जम्मत, मजा मस्ती आणि अजूनही आव्हानात्मक गोष्टी चालूच असतात. अशाच एका गावातील मित्रांमध्ये शर्यत लागली की ह्या टेकडीवर जर तुने ट्रॅक्टर पोहोचवले तर तुला 5000 रुपये मिळतील. मित्रांनो, ह्या भाऊनेही मनावर घेतले आणि आपले फार्मट्रॅक कंपनीचे ट्रॅक्टर काढले आणि भाऊ घेऊन आला डायरेक्ट पहाडावरती चढवायला. आपण बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे या भाऊने टेकडीवरती ट्रॅक्टर चढवायला सुरुवात केलेली आहे. अंगावर काटे आणणारा हा व्हिडिओ आपण बघू शकता, कशा प्रकारे हा भाऊ आपल्या मनावर ही गोष्ट घेऊन घेतलेली आहे. शर्यत त्याने चांगलीच अंगावर घेतली आहे आणि न डगमगता, न घाबरता तो अखेरीस अडचणींचा सामना करून सन टेकडीवरती ट्रॅक्टर पोहोचवण्यात यशस्वी झालेला आहे. मित्रांनो, आपण बघू शकता कशा प्रकारे ह्या भाऊने अडचणींचा आणि संकटांचा सामना करून टेकडीवरती अखेरीस ट्रॅक्टर पोहोचवलेले आहे आणि त्यांचा आनंद गगनात मावेनासा झालेला आहे. 5000 रुपयाची शर्यत, इथे पैशांना महत्त्व नाही आहे, तर इथे इज्जतीचा प्रश्न होता. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून सर्व युजरच्या पसंतीस येत आहे. या व्हिडिओवरती कमेंटचा वर्षाव होत असून एका युजरने लिहिला आहे, शर्यतीचं तर ठीक आहे, पण आपल्या जीवाकडेही पाहावं लागतं. टेकडी उंच आहे आणि बिकट रस्ता आहे. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे, भाऊला सॅल्यूट करावं लागेल की त्याने डायरेक्ट टेकडीवरती ट्रॅक्टर पोहोचवलं. अजून एका युजरनं म्हटलं आहे, एवढ्या कठीण टेकडीवरती, उंच अशा टेकडीवरती या भाऊने ट्रॅक्टर नेऊन सन गौरवास्पद काम केलेलं आहे. तर एका युजरने लिहिलं आहे, भाऊला मनापासून धन्यवाद. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील, आपण ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.